हा, हे नागपंचमीचा स- त्योहार आहे ना, हो, एक दोन दिवसावर आलेला आहे आणि मी नाग विकायचे चालू केलेले आहे आणि इथं येते तुर्भे गा तळ्याजवळ बसलेलो आहे आणि नाग मातीचे बनवून नागपिंड, अ, शंकराचे पिंड पण आहे नागोबा बरोबर. आणि ते नागोबाची पूजा करणारे लोक माझ्याकडून दोन तीन दोन तीन पीस घेऊन जातात आहे. आणि रेग्युलर धंदा मी आता चार वर्ष झाले इथं तळ्याच्या बाजूलाच धंदा करतो आणि व्यवस्थित गिरायक आहे. मी थोडा थोडा आपलं छोटं बिझनेस करतो नागपंचमीचा आणि नागाची पूजा करतात लोक, घेऊन जातात. आणि मातीचं नाग असल्यामुळे आहे ना, त्याला जास्त महत्त्व आहे. अं, वारुळाची पूजा करण्यापेक्षा आता मुंबईच्या वस्तीला कसं आहे, अं, खेडेगावाला हे चाललं जातं, मुंबईला नाही ना वारुळाची पूजा करतायत, पण ते नागाची पूजा, मातीच्या नागाची पूजा करतात लोक. आणि माझ्याकडून हमेशा दोन तीन वर्ष झाले मी आता हे धंदा नोकरी नसल्यामुळं छोटासा बिझनेस करतो. पाच पन्नास शंभर दोनशे नाग विकतो दोन तीन दिवसात. बस एवढं बोलून चालतंय. बघा पुढं काय. मेरा नाम, माझं नाव सीताराम आहे, सीताराम पवार, सातारा जिल्ह्यातला आहे मी, अं, जावली तालुक्यातला. थोडंसं काम नसल्यामुळे मी हे गौरी गणपतीचे दोन महिने सीजनमध्ये काम करतो आणि आपलं अं, पोटाचा निवार निवार वर्ध करतो. तुर्भे स्टोरला राहायला आहे मी.